आहे. तर ही संतोष देशमुख यांची जी हत्या झाली ही अतिशय दुर्दैवी आहे. अशा गोष्टीचं कुणीही समर्थन करणार नाही, परंतु त्याचा जे अशा या नराधमाने हे सगळं केलेलं असेल त्यांना कठोर शासन झालं पाहिजे, कठोर शासन. आणि ज्या वेगवेगळ्या भूमिकेमधून जे काही नेते मंडळी बोलत आहेत, अर्वाच्य काही बोलत आहेत, ओबीसीच्या नेत्यांना टार्गेट करण्याचा त्यांचा प्रयत्न मोठ्या प्रमाणात आहे, अशाही गोष्टीचा मी जाणीवपूर्वक ओबीसीच्या नेत्यांना जे टार्गेट करू लागले त्याचाही मी जाहीर निषेध करतो. मित्र हो, या प्रकरणामध्ये जे कोणी असतील त्यांना गृह खातं त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं मोठमोठ्या प्रमाणात, फार मोठ्या प्रमाणात तपास यंत्रणा सुरू केलेली आहे आणि त्या तपास यंत्रणेला काहीतरी अडचण आणण्याचा प्रयत्न काही मंडळीकडून जो होतो आहे, मध्येच कुणीतरी काही बोलतं आहे, हे बरोबर नाही आहे. दोन दिवसापूर्वी बीडला जो मुकमोर्चा निघाला, चांगली गोष्ट आहे, त्यांना आम्ही पाठिंबा देतो अशा गोष्टींना. मुकमोर्चा होता, परंतु मुकमोर्चा झाल्यामध्ये भाषणं कशी झाली हेच मला काही कळालं नाही. मुकमोर्चा म्हटल्याच्या नंतर तुम्ही जाऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायचं असेल या पोलीस अधीक्षकांना द्यायचं असेल, त्यांना द्यायला काही हरकत नाही, जाऊन द्यायचं. पण तरी त्यांनी जे समजा नंतर जाहीर सभेचं स्वरूप ह्या प्रकरणाला आणलं, हत्येच्या संदर्भात बोलायला लागलेत, बोललं पाहिजे, याचं मी समर्थनच करेन, पण तुम्ही संतोष देशमुखची हत्या बाजूला ठेवून त्याच्या मागून दुसरंच का कामधंदा करू सुरू केलाय तुम्ही.
असं काय होतंय हे? हत्येवर बोला, जो आरोपी आहे त्यांना पकडा म्हणा, त्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे असं म्हणा. अशा या तुमच्या म्हणण्याला बीड जिल्ह्यातील सर्व जनता सहकार्य करेल. पण तुम्ही हा विषय सोडून परळीमध्ये ह्या नट्या आणल्या, ह्या नट्या नाचवल्या, त्यांच्याविषयी काहीतरी अभद्र बोलणं हे बरोबर नाही. अरे ज्या महिलेच्या पोटी आपण जन्मलोत ना, तुम्हाला जन्म देणारी सुद्धा महिलाच असेल ना, मग तुम्ही एखाद्या महिलेला टार्गेट एखाद्या का करतायत? ती आमची माळी भगिनी आहे, ती अश्विनीताई भगिनी आहे, चौधरीताई भगिनी आहे, या ज्या आहेत यांच्याबद्दल काय, त्यांचं ती एक कला आहे. पण यांच्याकडे पाहून वेगळ्या नजरेनं बघून काही नेत्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतात, हे बरोबर नाहीये, हे आम्हाला पटणारी गोष्ट नाहीये. आणि याच्यामधून तुम्ही जाणीवपूर्वक ओबीसी समाजाची, ओबीसी समाजामध्ये असलेला जो काही वंजारा समाज आहे याची जाणीवपूर्वक तुम्ही मानहानी करू लागलेला आहात, हे आम्ही सहन करणार नाहीयेत. ज्या पद्धतीनं तुम्ही रस्त्यावर उतरून असं करणार असाल, त्याच्यामध्ये ओबीसीच्या नेत्यांना, ओबीसी यांना वंजारा समाजावर टार्गेट करणार असाल तर आम्हाला सुद्धा रस्त्यावर उतरावं लागेल. पूर्ण महाराष्ट्राभर ओबीसी आंदोलन करेल. वडीलकीच्या नात्यानं धनंजय मुंडे असतील, पंकजाताई मुंडे असेल, यांच्या पाठीशी मी खंबीरपणा उभा राहण्याचं काम मी जरूर करणार आहे. आणि त्या सुद्धा म्हणतात की जो दोषी असेल त्याला पकडा, त्याला आणा, शिक्षा करा. ते सुद्धा दोघंही बोलतात. आणि हे दोघंही असं बोलत असताना तुम्ही जर या पद्धतीनं बोलताय म्हणजे ह्याच्यामधला अर्थ काय? म्हणजे तुम्हाला पालकमंत्री व्हायचंय, कोणाला मंत्री व्हायचंय, यांना बदनाम करून, ओबीसी नेत्याला बदनाम करून, हे कदापि चालणार नाही, हे कोणी सहन करणार नाही.
म्हणून अशा पद्धतीनं जे बोलायला लागलेले आहेत, मुख्यमंत्री साहेबांना मी विनंती करणार आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांना मी विनंती करणार आहे, हे असे जे वाचाळ वीर आहेत यांना थांबवा, यांना प्रतिबंध करा. काय बोलायचंय काय नाही यांना भान राहत नाहीये. काय स्टेजवर बोलले सुरेश धस, काय बोलले सुरेश धसनं? सांगितलं की संगीत डिगोळेची झाली, रामगीतेची झाली, काका गर्जेचं झालं. मग त्यावेळेस का तुम्ही आंदोलन केले नाहीत? त्यावेळेस तुम्ही कुठे होतात? त्यावेळेस ही भूमिका का घेतली नाही तुम्ही? म्हणजे याचा अर्थ काय होतो? हा, संतोष देशमुख यांची हत्या झाली, मी पहिल्यांदा सांगितलं की ही अतिशय दुर्दैवी आहे. मग तसेच हे सुद्धा हत्या झाल्या दुर्दैवी असतील ना? त्यावेळेस का तुम्ही झोपले होते का? त्यावेळेस का बोलले नाहीत? का समोर रस्त्यावर आला नाहीत? कारण ते वंजारी समाजाचे होते, ते ओबीसीचे होते, म्हणून तुम्ही आला नाहीत, हेच म्हणावं लागेल ना. हा, आणि म्हणून हे चाललेलं जे हे भयानक तुम्ही संतोष देशमुखच्या हत्येच्या मागे राहून वेगळ्या पद्धतीनं जे चाललेले तुम्ही राजकारण सुरू केलंय, काय तुमचे भाषण होते जणू काय कुठं सगळ्या विधानसभेमध्ये धनंजय मुंडे तुमच्याकडे माजलगावला येऊन उभा राहिलेला आहे का, आष्टीला येऊन उभा राहिलेला आहे का, बीडमध्ये येऊन उभा राहिलेला आहे का, आणखी कुठे येऊन उभा राहिले, असं त्यांच्या जणू काय त्यांच्या विरोधामध्ये भाषण तुमचे चालू आहेत असे. ते काही राजकीय व्यासपीठ नव्हतं ना, दुःखाचं व्यासपीठ होतं. मग दुःखाच्या व्यासपीठावरच काही बोललं पाहिजे ना. आता सुरेश धसांना तर काय नकल्या करू करूच बोलायची सवय लागलेली, काय बोलावर काय नाही. अरे तुम्ही दहा पंधरा वर्ष आमदार राहिलेला आहेत, एवढ्या मोठ्या सभागृहामध्ये आहेत, त्या पद्धतीने ते हे करा, काही गोष्टीची जाणीव तर ठेवा एकमेकांची. ते काय म्हणाले, ह्यांना वाटतंय की येऊन आमच्याकडे हुजरेगिरी करावी, कोणाला तरी हे करावं. सुरेशजी, आपण एकोणीसशे ब्याण्णवला, पंच्याण्णवला, दोन हजारला मग कोणाची तरी कुठं तरी हुजरेगिरीच केली ना त्यांची, कोणातरी मुंडीची केलीच ना. मग आता काय तुम्हाला हे वाटायला लागले? म्हणजे सभेमध्ये आले लोक आणि काहीतरी बोलायचं म्हणून निघायचं असं नाहीये, असं नाही. आणि प्रत्येकाच्या मागं आज तुम्ही नेते, तुमच्याही बरोबर तुमचा कार्यकर्ता असतो ना प्रमुख एखादा काम करणारा.
तसा त्यांच्याकडे समजा वाल्मिक कराड काम करतो, तुमच्याकडे बी कुणीतरी असेल ना. म्हणजे एखाद्या त्या दुसऱ्यानं काहीतरी केलं म्हणून लगेच एखाद्या तुमच्या जवळच्या ह्यानं कार्यकर्त्यानं काही केलं तर लगेच दस साहेबावर जोरात करायचं का काहीतरी, हे करा ते करा, राजीनामा द्या, नसता काही करा हे करा म्हणून. अगर प्रकाश सोळंकेचा जवळचा कार्यकर्ता असेल त्यांनी काही केलं तर असंच म्हणायचं का? ठीक आहे, तुम्ही जे म्हणतायत की संतोष देशमुखची जी हत्या झाली त्याच्या मागचे गुन्हेगार आहे ते शोधा, लवकरात लवकर शोधा, हे मान्य आहे आम्हाला, कुणीही नाकारणार नाही, हे मान्य आहे.
काल त्या मूकमोर्चामध्ये मनोज जरांगे पाटील देखील उपस्थित होते. त्यांच्या वक्तव्याकडे कसं पाहता?
नाही मनोज मनोज जरांगे मी सांगालो एका एकावर घेतोय मी, हे असे जे आलेले सर्व नेते तिथं, मग मनोज जरांगे असतील, संभाजी छत्रपती राजे असतील, आमचा लातूरमधला एक आमदारच आला इथे अभिमन्यू पवार, ठीक आहे, यायला काही दुमत नाही कोणीही, पण तुम्ही कशासाठी आला, तुम्ही काय बोलायला लागला याचं तरी भान ठेवा ना, त्या मुद्द्यावरच बोला ना. ते प्रकरण एकीकडे सोडून दिलं आणि ह्यांचं राजकारणाचं स्वतःच हे हे टिपके करीत वाजीत फिरायला लागली, हे चुकीचं आहे. आता मला सांगा, मनोज जरांगे मनोज जरांगेला एक ज्या ठिकाणी गाव माजलगावामध्येच काही तिथले न्यावी समाजाचे घरं लुटले, मोडले, त्यांना मारलं, सगळं हे झालं, तिथे गेलता का मनोज जरांगे? जालन्यामध्ये काही झालं होतं तिथं गेलता का? मनोज जरांगेचं तर काम आहे की मराठा समाजाचं जिथं असेल तिथं जाऊन काम करणे, हे करणे, तो मराठ्याच्या संदर्भात मराठ्याचा नेता आहे. मनोज जरांगेचं ठीक आहे, त्याचं येणं जाणं बोलणं पेटवणं हे ठीक आहे, पण हे बाकीचे दुसरे तर राजकारणी आहेत ना, यांचं तर काम नाही ना ते, पण ते सुद्धा ह्यांच्याबरोबर सुरुवात झाली त्यांची सगळी. म्हणून त्या स्टेजवर ज्याने ज्याने भाषणं केले त्या अशा त्या सर्व नेत्यांचा मी जाहीर निषेध करतोय, आमची ओबीसी जाहीर निषेध करते. आणि म्हणून इथून पुढे जर अशा प्रकारचा जर त्यांनी करण्याचा प्रयत्न केला तर जशास तसं उत्तर मिळेल, तेही आम्हाला द्यावं लागेल, अशी मी त्यांना सूचना करतो आणि थांबतो. तुम्हाला काय विचारायचे ते पत्रकारांना विचारा.
त्यावेळेस आम्हीच तिथं गेलोत, आम्हीच बोललो आणि त्यांनी सांगितलं की माझं काही नाही, माझं मराठ्यांनी जाळलं नाही, बाकी कुणीतरी जाळलं, हे आंदोलन आले त्यांनी जाळलं नाही, म्हणून आम्ही त्यांना काय ओबीसी म्हणतोच नाही, आता बिलकुल म्हणत नाही. आणि दुसरं कोण होतं?
जितेंद्र आव्हाड.
जितेंद्र आव्हाड. हे तर रायंदर आहे ना, काय त्याच्या संबंध येतो? कुठे बी आलं आणि काही बोलायला लागलं म्हणजे त्याला काही अर्थ आहे का? हाय, त्या जितेंद्र आव्हाडला मी किंमत देत नाही, ते तर कोण आहे ते काय मला माहीत सुद्धा नाही.
ते पवार साहेबाचा मुलगा आहे ते.
जाऊ दे.
ओबीसी म्हणून अं, धनंजय मुंडे, पंकजाताई यांच्या पाठीमागे तुम्ही या प्रकरणामध्ये खंबीर उभं राहता.
ओबीसी म्हणून मी आता सांगितलं ना की ओबीसी म्हणून आणि एक ओबीसी मधला एक ज्येष्ठ म्हणून त्यांचा पाठीराख्या म्हणून मी उभा राहणार.
हो ना.
मग शासनाला
पालकत्वाच्या नात्यानं मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभा आहे.
मुख्यमंत्र्यांना आता तुम्ही जे बोलला दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री यांना म्हणजे प्रत्यक्ष अ, भेट देणार का आपण ऑफिस?
मी माझे शिष्टमंडळ घेऊन जाऊन भेटणार आहेत आम्ही मुख्यमंत्र्याला, दोन्ही उपमुख्यमंत्र्याला जाऊन आमचं ओबीसी शिष्टमंडळ त्यांना भेटणार आहे आणि बोलणार आहे की हे जे असं बोलायला लागलीत हे जरा थांबवा, हे ओबीसीवर काही शिंतोडे उडवायला लागलीत, ओबीसीला ओबीसीच्या नेत्यांना सगळ्यांना बदनाम करू लागलेले आहेत. जे गुन्हेगार असतील त्यांना हे करा ना, हे तर काही गुन्हेगार नाहीत ना, मग ह्यांना कशाबद्दल बोलतायत? मग ह्यांचा काहीतरी राजकीय फायदा करून घेण्यासाठीच बोलत असतील ना. कुणाला पालकमंत्रीपद पाहिजे असेल, कुणाला काही मंत्री होऊन येऊन पालकमंत्रीपद घ्यायचे असतील. आता मला कळलं नाही, बोलता बोलता ते प्रकाश सोळंके म्हणाल की पालकमंत्रीपद त्यांनी किरायानं दिलं. अरे काय ही पद्धत आहे, अहो कोणी काही किरायानं काही देत असते? काय एवढा एवढा ते चांगला कारखाना त्या चालवायला लागलाय, आम्हाला दे म्हणा, देतंय का किरायानं, दे म्हणा.
ठीक आहे.
भाड्या म्हणून.
वेळेपणाचं लक्षण आहे ना. आणखी काही विचारायचे कोणाला? हे आमचा.